मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एकीकडे मेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही, त्यामुळे चिंतातूर झालेल्या महिलांनी या हप्त्याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर एक मोठी माहिती समोर आली आहे. आता 50 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज हे बाद होण्याची शक्यता आहे. Mahayuti सरकारकडून लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणीही सुरू करण्यात आले. यात 50 लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यांच्या वार्षिक उत्पन्नाची माहिती आयकर विभागाकडून मागवण्यात आली आहे. तसेच सरकार इन्कम टॅक्स विभागाच्या माहितीच्या आधारे महिलांच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी करणार आहे. Mahayuti सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा चांगलीच ही लोकप्रिय ठरले. तसंच या योजनेचा आत्तापर्यंत राज्यातील तब्बल 2.5 कोटींहून जास्त महिला लाभ घेत आहेत. त्यातील काही महिलांनी नियमांचं उल्लंघन करत या योजनेचा लाभ घेतल्याचंही धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर सरकारनं आता कठोर पावलं उचलली आहेत. Mahayuti च्या प्रमुख नेत्यांकडून ही योजना बंद होणार नसल्याचंही वारंवार ग्वाही दिली जात असली तरी विरोधकांकडून ही योजनेवर सातत्यानं शंका ही उपस्थित केली जात आहे. यातच आता तब्बल 50 लाख महिलांचं बहीण लाडकी योजनेमधील प्रमुख अट असलेले उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे संबंधित महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा होतात. मात्र मे महिन्याच्या अखेर येत असतानाही अजूनही या योजनेतील बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी 1,500 रुपयांचा हप्ता कधी मिळेल याच्या प्रतीक्षेत आहेत. कदाचित मे जूनमध्ये पैसे हे वटपौर्णिमेच्या दिवशी देण्याचं नियोजन सरकार सुरू करत असं बोललं जाते, पण याबाबत अद्याप सरकारकडून कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही. मे महिना संपला तरीही महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा झाले नाहीत. त्यामुळे महिलांना अनेक प्रश्न पडलेत. त्यानंतर आता मे आणि जूनचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र हे पैसे कधी येणार याबाबत कोणीही माहिती समोर दिलेली नाही, परंतु जून महिन्यात महिलांच्या खात्यात नक्की पैसे जमा होणार असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये 3,000 रुपये कदाचित एकत्र येतील किंवा 2 हप्ते वेगवेगळे येतील असंही बोललं जात आहे.